कळमेश्वर तालुक्यातील दहेगाव येथे सरकारी अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने अनधिकृत लेआउटची विक्री. मौजा दहेगाव, तहसील कळमेश्वर, जिल्हा नागपूर येथील जमीन सर्वे क्रमांक अडोतीस, क्षेत्र एक हेक्टर सतरामधून शून्य पॉईंट पंचावन्न आर शेतीत काही वर्षापूर्वी लेआउट टाकण्यात आले. त्या लेआउटमध्ये कुठल्याही प्रकारची डेव्हलपमेंट न करता व कुठल्याही प्रकारची मान्यता न घेता लेआउटमधील प्लॉटची विक्री सुरू केली. ग्रामपंचायतचे अधिकारी व लेआउट धारक यांनी साठगाठ करून अधिकार नसताना सुद्धा त्या लेआउटला गावठाण प्रमाणपत्र दिले व कर आकारणी करून कर पावती लावून दिली व त्या लेआउटची आखीव पत्रिका व नकाशा प्रत नसताना सुद्धा प्लॉटधारकाने बोगस पद्धतीने अधिकाऱ्यांना हातात घेऊन बोगस रजिस्ट्री मारलेली दिसत आहे, ज्याच्या आधारावर त्या प्लॉटची रजिस्ट्री लावण्यात आली व रजिस्ट्रीमध्ये सुद्धा खाली प्लॉटला घराची जागा दाखवून रजिस्ट्री लावण्यात आली. ते लेआउट पूर्णपणे अनधिकृत असून आता नवनवीन ग्रामपंचायत सरपंच व सदस्य यांच्यावर दबाव टाकून त्या ग्रामपंचायतकडून अनुमती द्यावी असे पीडित प्लॉटधारक व फसवेगिरी व बोगस लेआउट मालकाकडून दबाव टाकण्यात येत आहे व कुठेतरी सरकारी अधिकारी यात समाविष्ट दिसत आहे. कळमेश्वर तालुक्यात वारंवार भूखंड माफियाबाबत बोगस कारभार दिसून येतो, याला कुठेतरी आळा बसावा अशी जनतेची मागणी दिसत आहे व लेआउट धारकांवर व या कारभारात सामील असलेल्या सर्व अधिकाऱ्यांवर कारवाई व शिक्षा व्हावी अशी मागणी जनतेची आहे. अशा कळमेश्वरमधील होत असलेल्या भूखंड माफियांची चौकशी व यांचा पर्दाफाश करणार CT India News प्रतिनिधी मंगेश गमे.